Bharatiya Janata party Pimpri Chinchwad sir चिटणीस पदावरती मी कार्यरत असून भोसरी विधानसभेत भारतीय जनता पार्टीकडून येत्या विधानसभेला भोसरी विधानसभेत भाजपचा उमेदवार बदलण्यात यावा अशी मागणी प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे साहेब यांच्याकडे करण्यात आलेली आहे. सध्या भोसरी विधानसभेत निवडणुकीचे वारे जोरात वाहत असून छत्रपती संभाजी महाराज पुतळा किंवा इतर कारणाने आमदार महेश लांडगे वादग्रस्त भूमिकेत ठरलेली आहे. आखाड पार्टी किंवा कार्यकर्त्यांना दमदाटी, स्थायी समितीचा भ्रष्टाचार प्रकरणी त्यांचं नाव घेण्यात येते. खाजगी चर्चा येते की बाबा नाही का पालिकेत भ्रष्टाचार झाला त्यावेळेस स्थायी समिती अध्यक्षाला अटक करण्यात आली, ते त्यांचे नातेवाईक होते. इतर कारणांनी महेशदादा कोणत्या ना कोणत्या वादग्रस्त प्रसंगाला त्यांचं नाव जोडलं जातंय. तर भोसरी विधानसभेत सध्या काय आलं, उबाठा गटाचं वारा जोरात आहे. तर भारतीय जनता पार्टीचं भोसरी विधानसभा ही जागा भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे. तर पक्षाने ह्यावेळेस उमेदवारी देताना भारतीय जनता पार्टीचे इतर कार्यकर्त्यांना भोसरी विधानसभेत संधी देण्यात यावी. आमदार महेशदादा यांना भोसरी विधानसभेतनं येत्या विधानसभेमध्ये पक्षातर्फे तिकीट देण्यात येऊ नये अशी मी मागणी करण्यात आलेली. आता तुम्ही म्हणसाल की बाबा आमदार महेशदादा यांना विरोध का करण्यात आला, तर आमदार महेशदादा यांना विरोध करण्यात ह्याच्यासाठी आला की बाबा भोसरी विधानसभेत पहिली आखाड पार्टीची कधी भारतीय जनता पार्टीची प्रथा नव्हती. आमदारांनी वीस पंचवीस कोटी रुपये खर्च करून आखाड पार्टीचं नियोजन केलं. बरं, हा पैसा येतो कुठं हा सामान्य जनतेला प्रश्न पडला आहे. त्यात स्थायी समितीचा जो प्रकार झाला त्याच्यात नितीन लांडगेंना अटक झाली, ते भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा यांचे जवळचे नातेवाईक आहेत. आमदारांनी परत त्या बिल्डरवर दबाव तंत्र टाकून पटेल नावाच्या बिल्डरला ती तक्रार मागं घेण्यात आली. महानगरपालिकेमध्ये मारहाण करण्यात येते. महानगरपालिकेत भ्रष्टाचाराच्या प्रकरणात स्थायी समितीच्या अध्यक्षाला पकडण्यात येतं. आता आमदाराचं काय आलंय, भोसरी विधानसभेच्या विषयामध्ये निगडी भागातील P C M C colony आहे, त्याचा प्रश्न सुटलेला नाही. चारशे सातशे साठ कुटुंब आहेत तिथं, सातशे शहाऐंशी, त्यांचा अजून घराचा निकाल नाही. पन्नास साठ वर्ष झालं ते बांधकाम मोडकळीला आले, धोकादायक इमारती आहे. जवाहरलाल नेहरूच्या सेक्टर बावीसमध्ये तेरा इमारती आहेत, त्या तशाच पडून आहेत. पात्र लाभार्थ्यांना घर मिळालं झाले. रेड झोनच्या नावाखाली त्या भाजपच्या एका नगरसेवकीने कोर्टात धाव घेतल्याने स्थगिती आदेश घेण्यात आला आहे. भोसरी विधानसभेतले प्रश्न सुटले ना, त्यामुळे आता भोसरी विधानसभेत भाजपला, भारतीय जनता पार्टीला नवीन उमेदवार देणं हे पक्षाकडून पक्षाकडून जरा चांगल्या म्हणजे पक्षाच्या दृष्टीने चांगली चांगली भूमिका आहे. आता हे माझं वैयक्तिकमध्ये मी पक्षाच्या वरिष्ठांना ह्याबाबत कळवलं की बाबा भोसरी विधानसभेतला येत्या विधानसभेला उमेदवार बदलण्यात यावा भारतीय जनता पार्टीचा आमदार महेश लांडगेला त्या तिकडं देण्यात येऊ नये. कारण काय झालंय, सगळ्या गावकी भावकीच्या राजकारणात ह्याची दादागिरी लई वाढली आहे भोसरी विधानसभेमध्ये. एक तर काय झालंय, हा कार्यकर्त्यांना जवळ करत नाही, एकट्याचाच फोटो वापरतो, शहराध्यक्षाचा फोटो प्रोटोकॉलनुसार कुठं वापरत नाही. या बाबतीत पण मी गेल्या महिन्यात तक्रार केली होती. पार्टीला भोसरी विधानसभेला कुठं शहराध्यक्षाचा कार्यकर्त्याचा फोटो वापरला जात नाही, फक्त महेशदादा लांडगे आणि देवेंद्र फडणवीस साहेबाचा फोटो वापरला जातो. भारतीय जनता पार्टी भोसरी विधानसभेत ही पूर्ण नामशेष झालेली, कागदपत्री रेकॉर्डला आहे, पण ज्यावेळेस काय धार्मिक, सांस्कृतिक किंवा इतर राजकीय कार्यक्रम असतो तिथं भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष नाही, कार्यकर्ते नाही, फक्त महेशदादा लांडगे आणि देवेंद्र फडणवीस साहेबाचा फोटो असतो. मग कार्यकर्त्यांनी सतरांच्याच उचलायच्या का? सगळ्यांना आमदाराला निवडून कुणी दिलं? सगळ्या कार्यकर्त्यांनी दिलं, भोसरी विधानसभेतल्या नागरिकांनी दिलं. आता परिस्थिती अशी आहे की उमेदवार हा बदलणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणून ही मागणी करण्यात आलेली आहे.